नमस्कार. अ, उर्वरित आपले जे सहा मंडळ होते तिथल्या शेतकऱ्यांच्या पीक विम्याबाबत आपण वारंवार फोन करताय, विचारत होतो आपण, तर त्याची माहिती आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. आपला दैनंदिन पाठपुरावा चालू आहे आणि या सहा मंडळातील अ, शेतकऱ्यांना पीक विमा देण्याच्या अनुषंगाने अ, कारवाई जी आहे ती चालू होती. विमा कंपनीने केंद्र सरकारच्या पोर्टलवरती पन्नास कोटी रुपये जे आहेत ते आता उपलब्ध करून दिलेले आहेत आणि यादीसह ते उपलब्ध झालेत. त्यामुळे उद्यापासून अ, संबंधित जे शेतकरी आहेत अ, त्यांना हे पैसे जे आहेत ते उपलब्ध व्हायला सुरुवात होईल असं मला कळवण्यात आलेलं आहे आणि ही माहिती आपल्यापर्यंत मी पोहोचवतोय. त्यामुळे आपण वारंवार जे फोन करत होता, नेमकं काय झालं विचारत होता, त्याची धन्यवाद.